नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनो नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासंदर्भातील आणि पी एम किसान योजनेच्या एकोणवीसव्या हप्त्यासंदर्भातील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या दोन मिनिटांमध्ये महत्त्वाची काही माहिती आहे, जे नवीन अपडेट राज्य शासनाच्या तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून या दोन्ही योजनेसंदर्भात उपलब्ध झाले आहे, तेच तुम्हाला मी सांगण्याचं काम इथे आता करणार आहे. आणि खास करून तुम्हाला सांगू शकतो की जो नमो शेतकरी योजनेअंतर्गत जो येणारा सहावा हप्ता आहे आणि जो पी एम किसान योजनेअंतर्गत जो येणारा एकोणवीस हप्ता, या दोन्ही हप्त्याची तारीख बी आता जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनो कधी भेटणार आहे, काय भेटणार आहे ते पण आपण जाणून घेऊया. परंतु काही महत्त्वाची माहिती आणि अपडेट्स आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे. म्हणजे खास करून नमोच्या माध्यमातून म्हणजेच की नमोच्या माध्यमातून एकंदरीत जे शेतकऱ्यांना लाभार्थी शेतकऱ्यांना जेवढे पण पैसे भेटतात तर त्याच्या संदर्भात खूप महत्त्वाचं असं अपडेट आता जाहीर करण्यात आले आहे राज्याच्या माध्यमातून. तुम्हाला सांगू शकतो शेतकरी बांधवांनो की ज्यावेळेस महायुती सरकारने प्रचारार्थ काही वचननामे आणि काही जाहीरनामे प्रसिद्ध केले होते, आता ते जाहीरनामे काय होते तुम्हाला सांगू शकतो की त्यांनी सांगितलं होतं की परत सत्तेत येण्यासाठी त्यांनी काही वचनपूर्ती म्हणजेच की वचननामे तिथे जाहीर करण्यात आले होते. आता त्याचीच ते वचनपूर्ती तिथे करू लागले. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे वर्षाला तुम्हाला सहा हजार रुपये भेटतात, तर एकंदरीत दर दोन महिन्यामधून दोन हजार रुपयाचा हप्ता तुम्हाला तिथे भेटतो. आता त्याच्यामध्ये निधी वाढ करण्यात येणार आहे, म्हणजेच की त्याच्यात त्या निधीची वाढ तिथे करण्यात येणार आहे. आता त्याच्या दर दोन महिन्याला जे दोन हजार रुपये भेटतात त्याच्याऐवजी दोनच्या ऐवजी तुम्हाला आता तिथे शेतकरी म्हणून आत्ता सांगू शकतो की तीन हजार रुपये भेटणार आहे. म्हणजेच की जो येणारा पुढचा सहावा हप्ता आहे नमो शेतकरीचा तो आता तुम्हाला दोनच्या ऐवजी तुम्हाला तिथे तीन हजार रुपये भेटणार आहे. आता ह्या सर्व याच्या पात्रता बसण्यासाठी किंवा पात्र तुम्ही आहे की नाही हे तुमचं सर्व काही पाहण्यासाठी तुम्हाला काय काय करायचं आहे ते पण तुम्हाला मी इथं सांगणार आहे. जर कधी तुम्ही अपात्र असाल तर पात्र कसं व्हायचं ते पण इथं मी तुम्हाला सांगणार आहे. हे सर्वच माहिती तुम्हाला इथं मी सांगणार आहे शेतकऱ्यांनो. आणि त्याच्यासाठी काय काय कामे करायची हे पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. कारण की जे वचननामे त्यांनी दिले होते आता त्याची वचनपूर्ती ते करू लागले. म्हणजेच की येणारा जो दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तुम्हाला आता दोनशेऐवजी तुम्हाला तिथे तीन हजार रुपये भेटणार आहे नमोच्या योजनेअंतर्गत. परंतु तुमचे काही महत्त्वाचे माहिती आहे ज्या म्हणजेच की त्या फॉर्मच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या पोर्टलच्या माध्यमातून त्याच्यामध्ये तुम्हाला काही तिथे तुमची माहिती किंवा तुमचे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथे अपग्रेड करावे लागणार आहे, तरच तुम्हाला ते पैसे आता भेटणार आहे, नसता तुम्हाला त्याच्यापासून वंचित पण राहावं लागणार आहे. जेवढे पण नव्वद लाखाहून म्हणजेच की नव्वद लाख पन्नास हजार राज्यातील एकंदरीत नमो शेतकरी योजनेसाठी जेवढे पण लाभार्थी शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना आता ही कामे करावं लागणार आहे. नाहीतर नव्वद लाखाच्या ऐवजी तिथे पन्नास लाख पण शेतकऱ्यांना ते पैसे भेटणार नाही. कारण की शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की याच्यामध्ये बरीच काही माहिती तिथे आता अपग्रेड करण्यात आलेली आहे. कारण की हे जे हप्ते भेटते त्याच्या माध्यम डिबीटच्या माध्यमात भे भेटतात, तर हे सर्व काही आपण जाणून घ्या. आणि तुम्हाला सांगू शकतो की जो आता पी एम किसान योजनेअंतर्गत जो एकोणावीस हप्ता शेतकऱ्यांना त्याची देखील आता तारीख इथे जाहीर करण्यात आली आहे. आता ह्या हप्त्याचा लाभ तुम्हाला घेण्यासाठी काय काय कामे करायची हे तुम्हाला एकंदरीत मी सांगणार आहे शेतकरी म्हणून. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम्स आले होते मागील काही काळामध्ये नमोच्या चौथ्या हप्त्यासंदर्भातील किंवा पाचव्या हप्त्यासंदर्भातील बऱ्याच काही शेतकऱ्यांना चौथा देखील भेटला नाही, पाचवा देखील भेटला नाही. तर शेतकऱ्यांनो, तुम्हाला सांगू शकतो की सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या आसपासच्या कोणत्याही सी एस सी सेंटरला वगैरे कुठे जायचं आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला सर्वात पहिले तुमचं लँड रेकॉर्ड ते चेक करायचं आहे. आता लँड रेकॉर्ड, आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की लँड रेकॉर्ड काय असतं, तर ज्यांना माहीत नाही तर तुम्हाला सांगू शकतो की तुमच्या जमिनीचा पुरावा म्हणजेच की तुमच्या नावावरती आहे की नाही, किती आहे, काय आहे, त्याला मर्यादा आहे ते ज्या पोर्टलच्या माध्यमातून, तर तुम्हाला ते एकदा चेक करून घ्यायचे. जर कधी तुमचं तिथे ॲक्टिव्ह असेल किंवा येस असेल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, नमोचे पुढे येणारे हप्ते तुम्हाला बिनधास्त भेटून जाईल. परंतु तुम्हाला आता सांगू शकतो की तिथे तुमचं येसच्या ऐवजी नोच राहणार आहे. आता तुम्हाला येस करण्यासाठी काय करावं लागणार आहे हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना नमोचे आणि पी एमचे पैसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये येत नाही, ते होल्ड होऊ लागले, याच्यासाठी पण काय करायचं आहे ते देखील तुम्हाला मी इथे सांगणार आहे. तर शेतकऱ्यांनो, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं जर कधी पैसे तिथे येत नसेल, तुमच्या अकाउंटमध्ये होल्ड होत असेल तर तुम्हाला इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये तुमचं अकाउंट ओपन करायचं आहे एकदम झिरो बजेटमध्ये. शेतकरी शेतकरी बांधवांनो, आपल्या आसपासच्या तालुका लेवल किंवा डिस्ट्रिक्ट लेवलला ते बँका उपलब्ध असतात, तर तिथे जाऊन तुमचं इंडियन पोस्ट पेमेंट बँकचं तुम्हाला तिथे अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे. एकदम झिरो बजेटमध्ये दोन ते अडीचशे रुपये तुमचं अकाउंट तिथे ओपनिंग होऊन जाईल आणि पन्नास रुपये बॅलन्स देखील तुम्हाला तिथे रिटर्न तुमच्या अकाउंटला येऊन जाते. शेतकरी म्हणून म्हणजेच की अडीचशे रुपये घेतले तर दोनशे रुपये तुम्हाला तिथे चार्जेस घेण्यात येते बँकेच्या माध्यमातून आणि पन्नास रुपये तुमच्या अकाउंटवरती रिटर्न देण्यात येते. आता स हे झालं महत्त्वाची काही माहिती. आता त्याच्यानंतर तुम्हाला तिथे तो चेक करायचे नमोच्या पोर्टलवरती तुमची ई के वाय सी, हा सर्वात मोठा मेन पॉईंट इथं आहे. आता बऱ्याच काही शेतकरी बांधवांची मागील काळामध्ये पण के वाय सी डिॲक्टिवेट तिथे करण्यात आली होती. आता बऱ्याच काही शेतकरी बांधवांचं म्हणणं पडलं की आम्ही सर्व के के वाय सी तिथे अपग्रेड केली होती तरी देखील आमची के वाय सी तिथे डिॲक्टिवेट करण्यात आली, तर याचं काय कारण असू शकतं? तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो याचं एकच कारण आहे, तुमचं आधार अपग्रेड. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून आधारच्या संदर्भात काही नवीन नियम तिथे लागू करण्यात आले, तर सर्वांनी आपले आधार कार्ड तिथे अपग्रेड करून घेणे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच की जर कधी तुमचं आधार कार्ड आधार कार्ड तिथे अपग्रेड केलं तरच तुम्हाला ते पैसे भेटणार, नसता तुमचे तिथे ॲटोमॅटिक तुमची आधार सीडिंग तिथे डिॲक्टिवेट करण्यात येईल. तुमची बँक सीडिंग म्हणजेच की आधार सीडिंग जी बँकेशी तुमची संलग्न आहे किंवा तुमची के वाय सी म्हणजेच की के वाय सीच्या माध्यमातून आधार सीडिंग तुमचं आधार कार्ड बँकेशी कनेक्ट आहे किंवा लिंक आहे तिथे ते अनलिंक होऊन जाईल. कारण की शेतकरी आता आधारमध्ये बरेच काही प्रॉब्लेम येऊ लागले, तर त्याच्याकरता तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपग्रेड करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे काही महत्त्वाचे काम आहे शेतकऱ्यांनो, तरच तुम्हाला ते पैसे भेटणार आहे. आता शेतकऱ्यांनो, तुम्हाला सांगू शकतो की येणारे जे दोन्ही हप्ते पुढील आता नमो शेतकरी योजनेअंतर्गत जो सहावा हप्ता आणि पी एम किसान योजनेअंतर्गत जो एकोणीस हप्ता आता तो कधी भेटणार आहे, तर तुम्हाला सांगू शकतो की डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यामध्ये तुम्हाला हे हप्ते कधी पण वितरण होऊन जाईल. याची तारीख म्हणजेच की अद्याप अशी डायरेक्ट फिक्स करण्यात नाही आली, फक्त याची तारीख शेतकऱ्यांनो राज्याच्या माध्यमातून म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून एवढं आव्हान देण्यात आलं आहे की डिसेंबरच्या शेवटच्या दोन आठवड्यामध्ये कधी पण तुम्हाला त्याची दोन्ही हप्ते तुम्हाला आणि हे म्हणजेच की एकत्र भेटणार आहे. म्हणजेच की तुम्हाला सांगू शकतो की दोन्ही हप्ते तुम्हाला तिथे एकत्र भेटणार आहे, नमोचे आणि पी एमचा दोन्ही म्हणजेच की येणार आहे. आता तुम्हाला सांगू शकतो की याच्यामध्ये नमो शेतकरीचे तीन हजार रुपये आणि पी एम किसान योजनेअंतर्गत जे येणारा हप्ता आहे त्याचे दोन हजार रुपये, एकंदरीत तुम्हाला पाच हजार रुपयाची ते रक्कम तिथे प्राप्त होणार आहे. शेतकरी हेच महत्त्वाचं असं अपडेट होतं जे की तुम्हाला मी सांगण्याचं काम केलं. व्हिडिओ माहिती कशी वाटली ते कमेंट करून मात्र नक्कीच सांगा. पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.